ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निवृत्त कर्मचारी समन्वय समितीचे कुरुंदवाड पालिकेसमोर लाक्षणिक उपोषण. फरकाची रक्कम महिना अखेर देण्याचे मुख्य अधिकाऱ्यांचे आश्वासन. कुरुंदवाड पालिकेच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना सातवा वेतन फरक, महागाई भत्ता याचबरोबर पेन्शन वेळेवर मिळावा या मागणीसाठी निवृत्त कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं तेथील पालिकेसमोर सोमवारी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. कर्मचारी युनियन अध्यक्ष ए बी पाटील यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले.
दरम्यान दुपारी सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर यांनी पुढाकार घेऊन कर्मचाऱ्यांचे शिष्टमंडळ मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या दालनात बैठक घेऊन चर्चा करण्यात आली. चर्चेनंतर पेन्शनच्या रकमेचे धनादेश काढले असून फरकाची रक्कम महिना अखेरपर्यंत देण्याचे आश्वासन मुख्य अधिकारी चौहान यांनी दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. पालिका कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन दोन दोन महिने प्रलंबित ठेवले जाते. निवृत्तीनंतर मिळणारे वेतन कौटुंबिक खर्च आणि औषध उपचारासाठी अत्यावश्यक ठरत असते. मात्र पेन्शन वेळेवर मिळत नसल्याने वृद्धापकाळी आर्थिक हाल होत असून वेळेवर पेन्शन व्हावी तसेच सातवा वेतन आयोग फरक, महागाई भत्ता मिळावा अशी मागणी निवेदनात केली आहे.
नगर परिषद सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेतर्फे कुरुंदवाड येथील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात आज इथं उपोषण सुरू आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन पाच तारखेपर्यंत मिळायलाच पाहिजे. त्यांची जुनी देणी जी आहेत, काही लोकांची ग्रॅच्युइटी आहे, महागाई भत्त्याचा फरक आहे, सातव्या वेतन आयोगाचा फरक आहे, या सगळ्या आर्थिक मागण्या ज्या आहेत त्या ताबडतोब पूर्ण झाल्या.
एकशे तेहतीसावी जयंती परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यांची साजरी करत असताना ह्या जयंती साजरी करण्याच्या बरोबरच आमच्या ह्या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्यावर उपोषणाची वेळ आलेली आहे. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. तरी ह्या नगर परिषदेच्या प्रशासकांनी ताबडतोब लक्ष घालून कायदा व्यवस्थाचं सुव्यवस्थेचं भान राखून या कर्मचाऱ्यांना ताबडतोब न्याय मिळवून द्यावा. पेन्शन ही मिळालेच पाहिजे. पेन्शन ही हक्काचीच असते. कर्मचाऱ्यांना पेन्शन हे उदरनिर्वाहाचं साधन असतं. आरोग्यासाठी पेन्शनचा उपयोग होऊ शकतो, प्रपंचाला उपयोग होऊ शकतो. तसेच नातवंडांना शाळेचा खर्च, इतर खर्च या पेन्शनच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना करावा लागतो. तरी याची दखल घेऊन प्रशासक तथा सी ओ यांनी दखल देऊन ही कर्मचाऱ्यांना पाच तारखेच्या आत पेन्शन देण्याची व्यवस्था या पुढील काळात करावी अशी मी विनंती करतो आणि मी थांबतो.
उपोषणाला आप्पासो शेडबाळे, विलास शिरढोणे, देवल कडाळे, मुकेश डकरे, आप्पासो मधाळे, चंद्रकांत लाड, नामदेव धातुंडे, आनंदा माळी, पुष्पा ढाले, विमल कांबळे, शालन मधाळे आदी बसले होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.